गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो चार आणि एवढं भकास ऊन पडलंय मैत्रिणींनो बाहेर आणि नुसती गरमी व्हायली उन्हाळ्यातल्यासारखंच. कपडे आणले घड्या करावं आता. कपडे मैत्रिणी, एवढा मोठा ढिगारा होता कपड्याचा ढिगारा. वाती वाती करू लागले मैत्रिणींनो. एवढ्या बिया निघाल्यात त्याच्यामध्ये कापसामध्ये सरकी. हे काय वाती इथंच आहेत म्हणलं, वाती कराव्यात, वाती संपल्यात माझ्या. कापूस नेसून ठेवला एवढा. आता म्हणलं उद्या कधी करावेत. आता लय वेळ झालं बसून बसून माझी पाठ दुखायली आणि मला बाहेर पण जायचं आहे आता थोड्या वेळाने. लय ऊन आहे पण बाहेर वातावरण वेगळंच आहे, चटकायला ऊन नुसतं. धड पाऊस पण नाही आणि धड हे पण नाही. मला डाय करायचं आहे मैत्रिणींनो, कधी करू. चला मैत्रिणींनो, मग आता वाती बस झाल्या एवढ्या, आणखीन एवढ्या एवढ्या आणि एवढ्याच करावं लागतात मला. हे चार बनलं एक महिनाभर जातात मला.
कारण मी रोज वाती बदलते आणि मला तसली पिळ्याची <laughs> वात येतच नाही मैत्रिणी. पिळ्याची मी कधी केली बी नाही, मला कधी वाती करायचा प्रसंग बी आला नाही. नवीन नवीन तर ना आमच्या सासूबाईच करतात ना, पण आता आम्ही इकडं राहायला आल्यापासून मग माझी मलाच करावं लागतात. मी त्यासाठी मी आईकडूनच आणत होते इतके दिवस, तर आईकडूनच आणल्या. पुन्हा मध्ये मध्ये मी विकत घेतल्या. पुन्हा एका दिवशी गावाकडे गेली, आमच्या कापूस आणला. त्या वाती तशा करते <laughs> मैत्रिणी मी. असल्या डबऱ्या मला येत नाहीत, काय करू, काहीतरी करायचं आपलं. त्याच्यात बी कचरा अडकून बसला. बघा अशा प्रयत्न ती परमेश्वर म्हणतेत ना, प्रयत्न करत राहायचे. अशा वाती येतात मला. जमलेत का नाही कमेंटमध्ये सांगा. <laughs> सगळ्यालाच सगळं येत नसतंय मैत्रिणींना, आहे का नाही? चला मैत्रिणींना, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.